एक हृदयस्पर्शी कथा सन्मान. अगं उठतेस ना, असं म्हणत जयवंतरावांनी रमाकाकूंना हाक मारली. हे ऐकून रमाकाकू फक्त ह्या कुशीवरून त्या कुशीवर वळल्या आणि तशाच झोपी गेल्या. तोवर जयंतरावांची आंघोळ, देवपूजा सगळं आवरलं होतं. सुनेने दिलेला चहा पिऊन ते बेडरूममध्ये आले आणि पुन्हा एकदा रमाकाकूंना आवाज दिला, आपल्याला उशीर होतोय. आज माझ्या आयुष्यातला एक अनमोल दिवस आहे. आज माझ्या नोकरीचा शेवटचा दिवस. आज मी निवृत्त होणार आणि ह्या आनंदाच्या क्षणी तू आणि आपली मुलं सुना सर्वजण माझ्यासोबत पाहिजेत. हे ऐकून रमाबाई घाईघाईत उठल्या आणि चला मी आवरते लवकर, आपण निघूया असं म्हणत बाथरूममध्ये गेल्या. रमाबाईंना आजकाल एका आजाराने ग्रासले होते. अंगात त्राण राहिला नव्हता. सुनबाई आल्यापासून त्या जरा जास्तच लोळत राहायच्या, कारण आता सगळी जबाबदारी सुनेने घेतली होती. सुनही सर्व मनापासून करत होती, तिनेही कधी कुरकुर केली नाही. रमाबाई गेली चाळीस वर्ष संसार सांभाळत आल्या. तेव्हा कुटुंब मोठं होतं, जबाबदाऱ्या खूप होत्या. स्वतःच्या मुलांचं घरचं करताना तसेच कुणाची स्वखर्चाने लग्न करा, कुणाची बाळंतपणा काढा, कुणाचं आजारपण काढा, सासू सासऱ्यांचे आजारपण, देखभाल, मुलांचे शिक्षण, नोकरी असं करता करता चाळीस वर्ष कशी निघून गेली हे कळलंसुद्धा नाही. चाळीस वर्ष कशी गेली ह्याकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता. जबाबदाऱ्या पार पाडायच्या होत्या. आता थोडी उसंत मिळतेच तोवर आजारपणाने ग्रासले होते. त्या खूपच रोडावल्या होत्या. जयंतराव शासकीय सेवेत अधिकारी पदावर काम करत होते, त्यामुळे त्यांना घरी लक्ष द्यायला वेळ मिळायचा नाही. जेवढा मोठा हुद्दा तेवढी जबाबदारी मोठी आणि त्यामुळे कामही जास्तच असायचं. ते प्रत्येक लहान सहान गोष्टीत जातीने लक्ष द्यायचे. रमाबाईंचे लग्न होऊन जयंतरावांच्या बरोबरीने सासरी आल्या तेव्हा त्याही शाळेत शिक्षिका होत्या. घरचं सर्व सांभाळून त्या आपली नोकरीही सांभाळत होत्या. अशी पाच सहा वर्ष निघून गेली आणि रमाबाईंच्या सासूबाई आजारी झाल्या. रमाबाईंच्या दोन मुलांची शाळा, क्लासला सोडणे आणि परत घरी आणणे त्यांना जमेनासं झालं. पूर्वी घरचंही थोडंफार काम करून रमाबाई शाळेत जायच्या, त्यावेळी सासूबाई घराकडे लक्ष तरी द्यायच्या. आता त्यांना तेही जमत नव्हतं. आता सासू सासरे दोघेही अंथरुणाला खिळलेले होते. एक दिवस सासूबाईंनी रमाबाईंना जवळ बोलावलं आणि म्हणाल्या, रमा, मला आता काही पहिल्यासारखं जमत नाही. तुझी मुलं अजून लहान आहेत, त्यांचं सगळं करणं मला नाही होत. एखादी चांगली बाई भेटते का बघ, म्हणजे तू सुद्धा निवांत जाशील तुझ्या कामाला आणि नोकरी करून घरी आल्यावर तुझीही दगदग होणार नाही. रमाने म्हटले, हो आई, करते, बघते एखादी बाई कामाला मिळते का, म्हणजे तुमचीही दगदग थांबेल. दुसऱ्या दिवशी ह्या गोष्टीवरून जयंतराव आईशी बोलून एका ओळखीच्या मैत्रिणीकडे कामाला येणारी बाई आपल्याकडे कामाला ठेवून घेतली.
ती बाई टापटीप स्वच्छ होती. सगळी कामं घरच्यासारखी करायची. असे बरेच महिने चालले, पण नंतर ती थोडं दुर्लक्ष करू लागली. त्यातच पुन्हा सासूबाईंचं दुखणं जास्त झालं. त्यांना उठता बसता येत नव्हतं. सगळं जागेवर व्हायचं. मग कोण करणार? ती बाई फक्त नेमून दिलेलीच कामं करत होती, कारण तिलाही बऱ्याच घरी कामं करायची होती. रमाबाई शाळेतून येऊन पुन्हा घरचं सगळं आवरणं आणि त्यात सासू सासरेही जाग्यावर, मग जमत नव्हतं. आता काय करायचं हा विचार भेडसावत होता. घरची सर्व कामं कामवालीकडून करून घेता येऊ शकतात, पण सासूबाईंना कोण बघणार? त्यांचं लहान मुलासारखं सगळं कोण करणार? एके दिवशी रमाबाई पतीला म्हणाल्या, आता आपल्याला काहीतरी एक निर्णय घ्यावाच लागेल. रमाने आपलं मत नवऱ्यासमोर मांडलं. मी एक तारखेपासून स्वेच्छा निवृत्ती घेते. हे ऐकून जयंतराव रमाबाईंना बघतच राहिले. रमाबाई हा एक आदर्श शिक्षिका होत्या. शाळेतल्या मुलांना खूप प्रिय होत्या. त्यांची शिकवण्याची पद्धत वेगळी होती. त्या मुलांना समजून घेऊन शिकवत असत. त्याशिवाय त्यांना शाळा आणि विद्यार्थी खूप आवडायचे. रविवार सुट्टीचा दिवस असला तरी रमाबाईंना कधी एकदा शाळेत जाते असं व्हायचं. एवढं सगळं असूनही आता कशी काय हा सर्व गोष्टींपासून दूर राहू शकते? अशक्य आहे. जयंतराव काहीच बोलले नाहीत, नुसते बघतच राहिले. म्हणून तोच प्रश्न रमाबाईंनी पुन्हा विचारला, मी घेऊ का स्वेच्छानिवृत्ती? हे ऐकून जयंतराव भानावर आले. तुला जमेल जसं कर, माझी ना नाही. एवढेच बोलून पुन्हा रमाकडे बघून हसत कामावर निघून गेले. त्यांना खात्री होती की रमा असं करणं शक्यच नाही, कारण शाळा आणि विद्यार्थी हिचा जीव की प्राण आहेत. रमाबाई पुढे दोन मोठी कर्तव्ये आशेने बघत होती, एक नोकरी आणि दुसरं म्हणजे घर. दोन दिवस रमाबाई खूप अस्वस्थ होत्या. त्यांनी मनातल्या मनात आपण शाळेत नाही गेलो तर मुलांचे काय होईल असा विचार येताच त्यांना मुलांचे निरागस चेहरे डोळ्यापुढे दिसू लागले. अभ्यासापासून अगदी आपल्या घरच्या परिस्थितीपर्यंत आपुलकीने सांगणारी निरागस प्रेमळ मुलं डोळ्यापुढे दिसू लागली. तर दुसरीकडे आपला संसार आणि सर्वांची होणारी ओढाताण, सासू सासरे सगळं आठवून डोळ्यात पाणी येऊ लागले. रमाबाईंना कशाचाच ताळमेळ बसत नव्हता. काय करावं सुचत नव्हतं. आठवडाभर विचार करून शेवटी रमाबाईंनी नोकरी सोडावी हाच एकमेव निर्णय घेतला आणि त्यांनी तसे लिखित स्वरूपात शाळेला कळवले. रमाबाईंचं ते पत्र वाचून शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, अगदी शाळेचे शिपाई तसेच विद्यार्थी सर्वांनाच धक्का होता. रमाबाई शाळा सोडणार म्हणून प्रत्येक विद्यार्थी नाराज झाले. शेवटी तो दिवस आला. रमाबाई घरी जायला निघाल्या तेव्हा कित्येक मुली त्यांना बिलगून रडल्या. तेव्हा बाईंनी त्यांना जवळ घेत समजावलं, काही असेल तेव्हा मला येऊन भेटा, मी तुमच्या प्रत्येकासाठी वेळ काढून मदत करेल. सहकारी वर्ग आणि शाळेला नमस्कार करून रमाबाई घरी आल्या. पण रोज सकाळी लवकर उठून आवरून पटापट काम करून शाळेला जायचं आहे असं वाटून त्या कामं करत होत्या. नंतर त्यांना आठवायचं, आपण आता शाळेत नाही जाणार. असं कित्येक दिवस चाललं होतं.
हळूहळू त्या घरात रुळायला लागल्या. आता पूर्ण वेळ घरचं काम करणं, सासूसासऱ्यांची सेवा करणं, मुलांचं, नवऱ्याचं सगळं आवडीने करत होत्या. कधीकधी सुट्टीत शाळेतील विद्यार्थी तसेच सहकारी भेटायला घरी येत असत. मग रमाबाईंना खूप आनंद व्हाई. त्या सर्वांसाठी सुद्धा मुद्दाम काहीतरी छानसं खाऊ बनवत. मग त्यांच्याशी गप्पा मारत आपुलकीने सर्वांची विचारपूस करत, कुणाला मदत करीत, असे दिवस चालले होते. दोन तीन वर्षांनी सासूसासऱ्यांचंही निधन झालं आणि आता मुलंही थोडी मोठी झाली. आता सर्वजण जबाबदारीने आपली कामे करत होते. मग रमाबाईंना थोडा वेळ मिळू लागला. त्यात त्यांनी आवड म्हणून पुन्हा घरी क्लास घेणं सुरू केलं. म्हणजे शिकवणिकीचे पैसे न घेता जी मुलं गरीब आहेत पण परिस्थितीमुळे शिकवणीला जाऊ शकत नाहीत त्या मुलांना शिकवणी देणं रमाबाईंनी सुरू केलं, कारण त्यांचा पिंडच शिक्षक म्हणून तयार झाला होता. यात कधीही जयंतरावांनी हस्तक्षेप केला नाही, कारण रमाबाईंना त्यातच जास्त आनंद मिळतो हे जयंतरावांना माहिती होते, ते जाणत होते. असं करत करत बरीच वर्ष निघून गेली. सूनबाई घरी आली, मुलगी सासरी गेली. सगळ्या जबाबदाऱ्या रमाबाई यथासांग पार पाडत होत्या. या सर्वांमध्ये जयंतरावांची नोकरीमुळे कुठेच मदत नव्हती. आई बघा स्टेजवर आले असं मुलाने म्हणताच भूतकाळातून रमाबाई बाहेर आल्या. समोर स्टेजवर सर्व अधिकारी आणि जयंतराव विराजमान झालेले होते. एकजण उठून जयंतरावांबद्दल आपले विचार आणि त्यांनी केलेल्या कामाबद्दल आपलं मत मांडून पुष्पगुच्छ देऊन जयंतराव यांचा सत्कार करत होते. प्रत्येकजण जयंतराव यांच्याबद्दल चांगलंच बोलत होते. मोठ्या पदावर असून सुद्धा सर्वांशी प्रेमाने वागणारे जयंतराव हे कनिष्ठ पदावर काम करणाऱ्यांचीच आस्थेने चौकशी करत होते. अडचणींना मदत करणारे, मातीशी एकनिष्ठ राहिलेले अधिकारी अशी जयंतरावांची ख्याती होती. हे सर्व ऐकताना मुलांना, सुनबाईंना अगदी वडिलांबद्दल खूप अपूर्वाही वाटत होती. रमाबाईसुद्धा मंत्रमुग्ध होऊन ऐकत होत्या. तेवढ्यात त्यांचे वरिष्ठ उठून आणि सन्मानचिन्ह घेऊन जयंतरावांना देणार होते. तोच जयंतराव हात जोडून म्हणाले, माफ करा साहेब, पण ह्या गोष्टीची अजून एक व्यक्ती हकदार आहे. ती व्यक्ती माझ्या आयुष्यात आहे म्हणूनच मी हे सर्व करू शकलो. त्या व्यक्तीने माझी, माझ्या आईवडिलांची आणि कुटुंबाची सर्व जबाबदारी तिच्या एकट्याच्या खांद्यावर घेत अगदी आनंदाने पार पाडली. मला माझ्या वैयक्तिक आयुष्यात लक्ष द्यायला अजिबात वेळ मिळत नव्हता. माझ्या मुलांचे योग्य शिक्षण, योग्य संस्कार देऊन त्यांना मोठं करत, तसेच माझे आईवडील हे स्वतःचे आईवडील समजून सेवा केली. आमचा संसार सावरायला प्रसंगी स्वतःची नोकरी सोडली. ती माझी धर्मपत्नी रमा ह्या गोष्टीची जास्त हकदार आहे. तिच्यामुळेच मी पूर्णवेळ जबाबदारीने माझं काम करू शकलो. जयंतराव असे म्हणत हात जोडून रमाबाईंच्या समोर उभे राहिले आणि तिला हाताला पकडून स्टेजवर घेऊन गेले. साध्या सरळ स्वभावाच्या रमाबाई पतीच्या कौतुकाने ओशाळल्या. त्याही या वयात गोड हसल्या आणि सर्वांना हात जोडून नमस्कार करत म्हणाल्या, यात माझा वाटा काहीही नाही, मी फक्त माझं कर्तव्य केलं.
एका सुनेले सासू सासऱ्यांसाठी, आईने मुलांसाठी आणि पतीने पतीसाठी केलं पाहिजे, तेच मी केलं, असं म्हणून पुन्हा पतीसमोर हात जोडले. हे सर्व बघून सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. तेव्हा जयंतरावांचे वरिष्ठ आनंदाने म्हणाले, जर प्रत्येक घरात एकमेकांची काळजी घेणारे, एकमेकांसाठी झटणारी माणसं असतील तर ते घर घर न राहता स्वर्ग बनेल. रमाबाई, खरंच तुमचा त्याग खूप मोठा आहे. तुमचं खूप कौतुक वाटतं. जयंतराव आणि रमाबाई, तुम्हा दोघांनाही उदंड अशा खूप खूप शुभेच्छा, असं म्हणत सन्मानचिन्ह दोघांच्या हाती सुपूर्द केलं. पुष्पगुच्छ दिला. साडी चोळी देऊन रमाबाईंचा सत्कार केला. तेव्हा सर्वांनी फुलांचा वर्षाव केला. जयंतराव घरी जाण्यास निघाले तेव्हा जयंतरावांना अर्ध्या रस्त्यापर्यंत सोडायला पूर्ण स्टाफ हजर होता. घरी येताना रमाबाई जयंतरावांना कौतुकाने न्याहाळत होत्या. अचानक पदर तोंडावर घेऊन मिस्किल हसत होत्या. म्हणजे आजपर्यंत हे फक्त बघतच होते, कधीच काही बोलले नाहीत आणि आज मात्र स्वारीने मनापासून भरपूर कौतुक केले, तेही आजच्या दिवशी इतक्या प्रतिष्ठित लोकांसमोर. अजून काय पाहिजे एखाद्या स्त्रीला? आज मी कृतकृत्य धन्य झाले. त्या दिवशी रमाबाई खूप खुश दिसत होत्या. त्या दमल्या नाहीत की झोपल्याही नाहीत, जसं काही त्या ठणठणीत होत्या. सुनबाईने बनवलेलं गोडधोड जेवण करून त्या तृप्त झाल्या. नातीला गोष्टी सांगताना कधी झोपी गेल्या कळलंच नाही. पहाटे जाग आली तेव्हा जयंतराव रमाबाईंच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होते. समाप्त.
सादरकर्ता Kokani You Tuber, कथा लेखन सौ रुपाली दळवी, पांग्रड, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपूर्ण कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, कॉमेंट करून इतरांना शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Kokani You Tuber या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.